सावित्रीबाई फुलेंचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा, फुलेंचा. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे सावित्रीबाई फुले कोण आहे. ही संस्था फक्त दोन खोल्यांमध्ये चालू केली पाच मुलांच्या बरोबर. त्या खोल्या रेंटनी होत्या आपल्याकडे, भाड्याने होत्या. त्याच्यानंतर आम्ही काही स्टेशनची मुलं आमच्याकडे घेतली होती वास्तव्याला, मळवली स्टेशनची त्यावेळेला. यानंतर हा प्रवास वाढत गेला, आमच्याकडे लोक येत गेली, वाढत गेली. त्यांनी आमचा प्रवास जवळून पाहिला, आम्ही कुठल्या पद्धतीने मुलांना घडवलं. त्यांच्या शिक्षणासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही जे कार्य करतो ते खूप वाखणण्यासारखं आहे. या सोळा वर्षाच्या प्रदीर्घ प्रवासामध्ये संस्थेनी ज्या मुलींना कुणीच नव्हतं, ज्यांचं पालकत्व कुणाकडेच नव्हतं, की आईवडील कोणीच माहीत नव्हतं, अशा मुलींचा चौदा ते पंधरा मुलींची लग्न याच ठिकाणी आम्ही केली. आता त्या मुलीं व्यवस्थित आपापल्या घरी नांदतात आणि मे जूनमध्ये माहेरी यायचं म्हणून त्या संस्थेमध्ये येतात आपली मुलं घेऊन. एक सगळ्यात महत्त्वाचा माइलस्टोन या संस्थेमध्ये असं म्हणावं लागेल की आमची प्रियांका ताई नावाची मुलगी होती, जी एक आठ ते दहा वर्ष वयाची असताना ती इथे आम्ही इथे त्यांनी ॲडमिशन घेतली, इथे आली. जेव्हा ती इथे आली ती फार बिकट अवस्थेमध्ये होती, पण सतीश सर असतील, योगिता मॅडम असतील, यांनी तिच्यातले गुण ओळखले की ती मुलगी काय बनू शकते. त्या मुलीला व्यवस्थित प्रोत्साहन देऊन, त्या मुलीला व्यवस्थित शिक्षण देऊन आज ती मुलगी आमची पोलीस खात्यामध्ये काम करते. हा सगळ्यात मोठा माइलस्टोन म्हणावा लागेल शिक्षणग्रामचा, कारण ज्या मुलांना कोणीच नसतं अशी मुलं गुन्हेगारीकडे जायला किती वेळ लागतो मला सांगा. त्या गुन्हेगारी म्हणजे आत्तापर्यंत आम्ही अशी वंचित मुलं असतील, जे अनाथ मुलं असतील, अशा मुलांना गुन्हेगारीकडे जाण्यापासून रोखले हे तुम्ही म्हण असं म्हणता येईल. आणि म्हणजेच की आम्ही समाजाला हेतुपुरस्पर समाजाला खूप चांगला आदर्श घडून दिलाय की ही पिढी जी आहे उद्याचे भावी नागरिक आहेत भारताची आपल्या, तर याच्यामधून कोणी पी एस आय होईल, याच्यामधून कोणी I S officer होईल. जसं मी तुम्हाला सांगितलं की आमची एक अर्पिता खोंडगे नावाची मुलगी I S H I एसची तयारी करते.
त्या मुलीला जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी होण्यापासून कुणी रोखू नाही शकत, कारण त्याच्यामध्ये ते गट्स आहेत. ते आम्ही ओळखले. आमच्या सरांनी, मॅडमनी तिला जे प्रोत्साहन दिलं, ते सगळ्या मुलांच्या बाबतीत असंच करतात. जी मुलं खरंच ज्यांच्यामध्ये स्पार्क आहे ते मुलं त्यांचं करिअर घडवल्याशिवाय राहणार नाही आणि अशा मुलांच्या खंबीर पाठीमागे खंबीरपणे शिक्षणग्राम ही संस्था उभी आहे.
आज याच ठिकाणी शिक्षण ग्राम संस्थेमध्ये आज खऱ्या अर्थानं एक मावळ तालुक्याचं उगवतं नेतृत्व, आमच्या सर्वांचा आधारवड, आमचे मार्गदर्शक वंचित बहुजन आघाडीचे मावळ तालुका अध्यक्ष नितीनजी ओव्हाळ साहेब यांचा आज या शिक्षण ग्राम संस्थेमध्ये वाढदिवस साजरा होत आहे. खऱ्या अर्थानं आम्ही बरेच वर्ष झाले ह्या कल्पना करतोय, फक्त कल्पनाच होत्या, पण आज हा खऱ्या अर्थानं तुमच्यामध्ये येऊन वाढदिवस साजरा करण्याचा आनंद हा खरंच खूप वेगळा आहे. कारण आपण यूट्यूबला, टी व्हीवरती बघत असतो की बाबा अनाथाश्रममध्ये जाऊन मुलांमध्ये जाऊन त्यांच्यामध्ये केक कटिंग करणं, त्यांना जेवणाची सोय करणं किंवा त्यांच्या जे परिस्थिती आहे ती जाणून घेणं, हे आम्ही बऱ्याच वेळा प्रयत्न केला पण ते साध्य झालं नाही. आज वाढदिवसानिमित्त अध्यक्षांनी खरं एक रात्री अकरा साडे अकराला मेसेज पडला आणि हे कल्पना टाकली, तेव्हा मी त्यांना डन केलं. खरंच त्यावेळेसच भरून आलं की हे जे काय आहे, मुलं जे असतात किंवा काय असतात यांची परिस्थिती काय असते ही जाणून घेणं खूप गरजेचं असतं. आणि तो जी त्यांची जी संकल्पना आहे त्याचं स्वागत आम्ही रात्रीच केलं.
तर <clears throat> खरंच असं काहीतरी वेगळा वाढदिवस तालुका अध्यक्षांकडनं अपेक्षित होता किंवा अध्यक्षांनी खरंच न नवनवीन काहीतरी करत असतात. आणि अध्यक्षांचा एक स्वभाव आहे, अध्यक्ष नेहमी आम्हाला मार्गदर्शन करत असताना, काम करत असताना कधीही कॉल करा, उभं राहतात. रात्रीच अध्यक्षांना फोन करत होतो, पहिला कॉल माझा होता अध्यक्षांना बारा वाजता की <clears throat> अध्यक्षांनी सांगितलं की असा कार्यक्रम आहे. अध्यक्ष सांगायचं असं आहे की आश्रम आहे ना, मी आठवी ते दहावी आश्रममध्ये राहिलेलो आहे. पिंपरी चिंचवडमध्ये पुनरुत्थान समरसता गुरुकुलम म्हणून आहे, तिथं मी तीन वर्ष राहिलेलो आहे आणि सेम वातावरण आहे, वेगळं काहीच वातावरण नाही. ह्या वातावरणातून इथपर्यंत आलेलो आहे.
मुलांनो कसे आहात? आज अ, आपण इथे वाढदिवस साजरा करतोय. नितीनजी ओव्हाळांचं स्वागत करावं. हॅपी बर्थडे म्हणा सगळ्यांनी. आपण गा- कुठली ग्रामसेवा शि- शिक्षण ग्रामसेवा ही जी संस्था आहे, आज इथं आपण नितीनजी ओव्हाळांचा वाढदिवस साजरा करतोय. खऱ्या अर्थाने सगळ्यात मोलाचं जे आहे ते नितीन आज नितीन अध्य अध्यक्षांनी केलेलं आहे, नितीन ओव्हाळजींनी. कारण का काय, वाढदिवस आपण साजरा करतो, सगळ्या ग्रुपला करतो किंवा एखाद्या पार्टी करतो, लॉनमध्ये करतो. आज खरंच खऱ्या अर्थाने आनंद होतोय आपल्याला की एवढ्या लहान मुलांमध्ये किंवा अनाथ मुलं आहेत त्यांच्यामध्ये आपण नितीनजींनी वाढदिवस साजरा करतोय आपण त्यांचा. आणि त्यांनी एक संकल्पना इथे मांडली की चला नाही, आपण आज लहान मुलांमध्ये किंवा ही अनाथ मुलं आहेत त्यांच्यामध्ये आपण वाढदिवस साजरा करायचा आहे. त्याच्याबद्दल मी त्यांचं खरंच मनापासून धन्यवाद मानतो.
या अनाथ आश्रममध्ये आमचे मावळ तालुक्याचे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक सन्माननीय नितीन भाऊ ओव्हाळ यांचा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. खऱ्या अर्थाने वाढदिवस आज का बऱ्याच पक्षातील नेते मंडळी किंवा आपण त्यांचा वाढदिवस पाहतो ते आलिशान पद्धतीने साजरे करतात, परंतु वंचित बहुजन आघाडी हा खरंच या ठिकाणी एक वंचितांचा आवाज आहे, वंचि वंचितांचा एक पक्ष आहे की त्यांना वंचित समाजाची व वंचित घटकांची एक कळकळी आहे. आणि त्या अर्थाने आमचे तालुका अध्यक्ष यांनी हा संकल्प केला की आपण आपला वाढदिवस की आपण एक अनाथ आश्रममध्ये जाऊन त्या ठिकाणी साजरा करू.
अभिवादन. आज याच ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे मावळ तालुका अध्यक्ष नितीन भाऊ ओव्हाळ यांचा वाढदिवस संपन्न होत असताना यांनी जी आश्रमामध्ये आपण वाढदिवस साजरा करावा ही सं संकल्पना मांडली आणि या संकल्पनेतून <clears throat> आजचा दिवस अतिशय मोलाचा ठरला आणि या वाढदिवसानिमित्त आमच्या नितीन भाऊ ओव्हाळ यांना आमच्या लोखंडे परिवाराच्या वतीनं मी सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांचे पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय.
सर्वांना नमस्कार, जय भीम, राम राम. बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, संत तुकाराम महाराज या महापुरुषांना वंदन आणि आपल्या सर्वांना, सर्व युवकांना, लहान मुलांना माझा आशीर्वाद. मी आशीर्वाद.
शिक्षण ग्राम संस्थेमध्ये आमच्या तालुक्याचे युवा नेतृत्व आणि अध्यक्ष ओव्हाळ साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आणि विशेष म्हणजे या ग्राम शिक्षण संस्थेसंदर्भात मून साहेबांनी आपल्या या तालुक्यामध्ये ही संस्था उभी केली, हे अतिशय त्यांचं सगळ्यात मोठे योगदान आहे. कारण मी त्यांचं योगदान अशा दृष्टीने मानतो, कुठलंही सहकार्य नसताना, या गावाशी काही नसताना त्यांनी ही संस्था एवढी मोठी उभी केली. एवढी मुलं सगळ्यांचं भविष्य घडवण्याचं काम त्यांच्या हातून होतंय, हे अतिशय आपल्या तालुक्याचं अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. या उद्देशानं अध्यक्ष महाराजांनी या ठिकाणी आपला वाढदिवस साजरा करायचा असं ठरवलं.
अध्यक्षांनी संकल्प केला आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला या वसतिगृहामध्ये आम्हाला येण्याचं भाग्य लाभलं. खरं पाहिलं तर अनेक दिवसापासून टपाले साहेबांना आमचा संपर्क होत होता, परंतु अध्यक्षाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी आलो आणि टपाले साहेबांनी जी भूमिका मांडली की संस्थेला कुठल्याही प्रकारचं शासनाकडून कोणताही निधी मिळत नाही आहे आणि आपल्या सर्वांच्या पुढाकारानं म्हणजे शिक्षण देण्याबरोबरच त्यांचं उपजीविका, त्यांचं संगोपन आणि त्यांचं भविष्य घडवण्याचं काम आपण सर्वजण करतात. आणि आपण आम्हाला रिक्वेस्ट केलेली आहे की या मुलांचं भविष्य घडवण्यामध्ये आपणही कुठेतरी हातभार लावावा आणि म्हणजे लगीन कार्य असेल, असं असेल तर असं प्रबोधनाच्या माध्यमातून लोकांनी कशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला देणगी या संस्थेला मिळेल त्या दृष्टिकोनातून नक्कीच आम्ही विचार करू.
जय भीम सर्वांना. माझं नाव अर्पिता. मी आता फर्स्ट इयर बी ए करत आहे. तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं आयुष्य उदंड भरभराटीत जावं, तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्या हीच मी माझ्या परिवाराकडनं प्रार्थना करते. आणि नेहमी इथे येत राहा, आम्हाला भेटत राहा, आमच्यामध्ये वेळ घालवत जा, जेणेकरून आम्हाला तुमचा तुम्हाला आम्हाला तुमचं अटेन्शन मिळेल. आणि असेच तुम्हाला इथे पाहून आम्हाला तिथे बसूनही असं वाटेल की आम्ही पण कधीतरी इथे यावं. आणि असेच आम्हाला प्रोत्साहन मिळत राहील. धन्यवाद.
मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. तुम्ही आज आमच्या शिक्षणग्राम परिवारामध्ये आले, आम्हाला खूप चांगलं वाटलं आणि तुम्हाला असंच आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
हॅलो,
Happy birthday. Thank you.
पाठवले ना ताईंच्या ह्याच्यावर.
परिवारामध्ये नितीन भाऊ यांचे वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवस.
आमच्या शिक्षणग्राम परिवारामध्ये आल्यानंतर आम्हाला खूप खूप छान वाटलं. धन्यवाद.
Very good.
सर्वप्रथम पाहुण्याचे स्वागत. माझे नाव अनुजा, मी आता दहावी शिकते.
घाबरू नको, बिनधास्त बोल. नितीनजी ओव्हाळ यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
नितीनजी ओव्हाळ सर यांना माझ्या माझ्या परिवारातर्फे तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.